नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुका इथं उघड्यावर शौचास जाणाऱ्या शंभरच्या वर लोटे बहादरांवर नगरपंचायतच्या गुड मॉर्निंग पथकानं कार्यवाही केली. उघड्यावर शौचास जाणाऱ्यांना शेवटची नोटीस देत यापुढे संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांनी दिली आहे.
नांदेड जिल्ह्यातील माहूर शहर हागणदारी मुक्त करण्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. शौचालय बांधकामासाठी पंधरा हजार रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. तरीही शहरात अनेक ठिकाणी नागरिक उघड्यावर शौचास बसताना दिसत आहेत. शहरात स्वच्छतेच्या उद्देशानं पालिकेनं पाच गुड मॉर्निंग पथकं नियुक्त केली आहेत. या अंतर्गत मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्यासह कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, देवीदास सेडाम, नितीन केसाळीकर, रमेश थोरात, भाग्यश्री रसावते, भिसे, मझहर शेख, इम्रान सय्यद यांच्या पथकानं आज माहूर नगर पंचायत मार्फत शहरात उघड्यावर शौचास बसणाऱ्यांना Renuka Devi road, Devdeshwari road, D Y S P office मागील रोड, तहसील रोड, सोनपीर दर्गा रोड या पाच ठिकाणी गुड मॉर्निंग पथकानं शंभर लोटा बहादरांवर कारवाई केली आहे. पहाटे सहा ते सकाळी नऊ या वेळेत पाहणी करत पथकांकडून लोकांच्या हातातील पाण्याची टमरेड बाटल्या रिकाम्या करण्यात आल्या आणि त्यांना शेवटची नोटीस देण्यात आली आहे. यापुढे लोटा बहादर आढळल्यास त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हाही दाखल करण्यात येणार आहे. उघड्यावर शौचास बसणाऱ्यांच्या विरोधात ही मोहीम दररोज चालणार असून ज्यांनी अनुदानाचा पहिला हप्ता वटवलाय आणि शौचालय बांधकाम देखील केले नाही अथवा असलेल्या शौचालयाचा वापर केला जात नाही त्याची पाहणी करून अशांवर कारवाई करणार असल्याचे नगराध्यक्ष फिरोज हाजी कादर दोसानी यांनी सांगितले. कारवाई सातत्याची मागणी. नगरपंचायत प्रशासनाने उघड्यावर शौचास बसणाऱ्यांच्या विरोधात उचललेल्या कारवाईचे शहरवासियांकडून स्वागत केले जात असतानाच ही कारवाई केवळ दिखाऊ ठरू नये अशी प्रतिक्रियाही समाज माध्यमांतून उमटत आहे. वरवरची कारवाई न होता त्यात सातत्य व गांभीर्य दिसावे अशी मागणी होते.
निवड झालेली आहे. माहूर शहराची स्मार्ट सिटीमध्ये निवड झालेली आहे. हागणदारी मुक्त माहूर करण्यासाठी नगरपंचायत अटीतटीचे प्रयत्न करत असून अगर लोटे बहादुराला आळा घालण्यासाठी माहूरमध्ये पाच पथके स्थापन नगरपंचायतद्वारा केलेली आहे. एवढं झाल्यावर बी अगर लोटे बहादूर लोटे बहादूरीने धडा नाही शिकला, याच्यावर फौजदार.
प्रतिनिधी Mazhar Shaikh, N T V news, Nanded.